श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर या दिवशी काही खास उपाय, सेवासुद्धा करायचे आहेत. त्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतील. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णुदेवांची आपल्यावरती कृपा प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणते उपाय करायचे आहेत, कोणती सेवा करायची आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. मौनी अमावस्येला पितरांची पूजा सेवा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होत असतो. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर उदयतिथीप्रमाणे आपल्याला 29 जानेवारीला ही मौनी अमावस्या जी आहे तर ती साजरी करायची आहे. आता प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही तर अमावस्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आणि मोठी अमावस्या मानली जाते. विष्णू पुराणात या अमावस्येला व्रतस्नान दान केल्याने पितरासह ब्रह्मा, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होत प्रसन्न होतात. या दिवशी लक्ष्मीपूजन करणे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीची सेवा पूजा करणे ते देखील अतिशय शुभ मानलं जातं. मौनी अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. ज्याच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्या तिथीला काही उपाय मी जे तुम्हाला सांगणार आहे तर ते करावे. त्यापैकी तुम्ही हा एक उपाय म्हणजे घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय घरातील स्त्री पुरुष किंवा आपल्या घरामध्ये जर दुसरी आपली जाऊ असेल तर कुणीही करू शकता. माता लक्ष्मीच्या घरामध्ये अखंड वास असावा, मुलांची प्रगती व्हावी, त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे, पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, पतीची प्रगती व्हावी, यासाठी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या अमावस्येला करायच्या असतात.
त्यासाठी या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू तुम्हाला आवर्जून टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपल्याकडून झालेले पाप, वाईट कर्म हे नष्ट होतात. त्यामुळे तुम्ही अवश्य या दोन वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे, जेव्हा आपण उघडतो त्यावेळी दरवाजा उघडल्यानंतर तुम्हाला लगेचच एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याच्याच लोट्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, तोच घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि हळद टाकायचे आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती बाहेर या कलशातून तुम्हाला थोडं थोडं असं शिंपडायचं आहे. यामुळे पूर्वज जे आहेत तर ते तृप्तीमुक्त होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर तो उंबरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचं स्थान असतं, म्हणून आपल्याला असे पाणी उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्याला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो होत नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराची फरशी जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ पुसायची आहे, स्वच्छ करायची आहे. इतर दिवशी तुम्ही दररोज नसेल फरशी पुसत, पण तुम्हाला अमावस्येच्या दिवशी अवश्य आपल्या घरामध्ये जे काही असणारी जाळी जळमटं घाण आहेत तर ती बाहेर काढायची आहे, तर घर स्वच्छ करायचं आहे. आणि या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद आणि खडे मीठ सोबत लिंबाचा रस आपल्याला हे एकत्र मिक्स करायचं आहे. हे पाणी आणि फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्वच्छ आपली फरशी पुसून घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होत असते आणि आपलं संपूर्ण घर हे पवित्र होत असतं. आता यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. गोमूत्र, हळद आणि थोडंसं गुलाबजल टाकून तुम्हाला हळदीची पेस्ट बनवायची आहे. त्यामध्ये तुमच्याकडे जर कापूर असेल तर तो एक तुकडा टाकायचा आहे आणि उंबरठ्यावरती याचं आपल्याला लेपन करायचं आहे.
यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत नाही. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते. त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे तर ते त्यामध्ये गंगेचं वास्तव्य असतं आणि हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते. तसेच आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्यावरती ओल्या हळदी कुंकवाने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याचं आपल्याला त्या उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे. धूप अगरबत्तीने आपला उंबरठा दरवाजा ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला एक मोहरीचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी पितृ आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात. ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथून ते आपल्या घराकडे बघत असतात. त्यामुळे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. नसेल तुमच्याकडे हे दोन्हीही तेल तर जे तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी वापरता ते तेल घातलं त्यामध्ये तरीही चालेल, परंतु त्यामध्ये थोडीशी आपल्याला काळी मोहरी, काळे तीळ तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घराच्या मुख्य दरवाजावरती उजव्या हाताच्या साईडला हाताकडून ठेवायचा आहे. आता उजवी साईड कोणती? जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी तुमची उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा तांदळाचं आसन देऊन लावायचा आहे. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ, अखंड तांदूळ घ्या, त्यावरती हा हळदी कुंकू अर्पण करा आणि हा दिवा ठेवा. आणि त्याच दिव्यासोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी देखील ठेवायचं आहे. तिथे अगरबत्ती किंवा धूप देखील लावायचा आहे. यामुळे बघा पूर्वज जे आहेत तर ते अतिप्रसन्न होतात आणि ज्या घरांमध्ये पूर्वज म्हणजेच आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न असतात त्या घरामध्ये कधीच कसलीच कशाचीच कमतरता भासत नाही. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं, जर पूर्वज प्रसन्न असेल तरच देवी देवता प्रसन्न होतात. देवांच्या अगोदर पूर्वजांची सेवा केली जाते आणि अमावस्या तिथी ही खास करून पूर्वजांना समर्पित असते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या उंबरठ्याचं पूजन करून असा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपला जो गॅस आहे, गॅसची शेगडी आहे, ओटा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. गॅसवरती सुद्धा हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे.
यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते. गॅसची सुद्धा हळद कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा करायची आहे. आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्हाला जिथे पिण्याच्या पाण्याचे आपण भांडे भरून ठेवतो, माठ असेल, हंडे असेल, तिथे सुद्धा किंवा फिल्टर असेल तिथे तुम्हाला हा एक मातीचा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. कारण बघा, तिथे सुद्धा आपल्या पितरांचा वास असतो. माता लक्ष्मी देखील स्वयंपाकघरामध्ये वास करत असते. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा सुद्धा आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास असतो. अशी पूजा केल्याने माता अन्नपूर्णा हे आपल्यावरती नेहमीच प्रसन्न राहते. त्याचबरोबर या दिवशी घरातील देव जे आहेत म्हणजे आपल्या देवघरातील देवदेवता जे आहे तर ते सुद्धा स्वच्छ करायचे आहेत. घरातील सर्व देवी देवता आणि पूजेचं साहित्य जसं की आपले दिवे असतील, आपल्या देवघरामध्ये सामान असतं तर ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करायचं असतं. या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना आपल्याला परत दुधाने अभिषेक घालून देवांना शांत करायचं असतं. यासोबतच या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापडाचे दोन दोन तुकडे जे आहेत तर ते वड्यात तर ते आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजेच घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री ही नष्ट होत असते आणि कुटुंबाची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला अवश्य जाळायच्या आहेत. त्याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. प्रत्येक खोलीमध्ये, आपल्या अंगणामध्ये देखील आपल्याला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती नेऊन तुम्हाला हा ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचं नाही आणि शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न टाळावं. अगदी चहासुद्धा आपल्याला घ्यायचा नाही, काही खायचं नाही. खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायची नाही, कारण अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया विद्या ह्या खूप मोठ्या प्रमाणात केल्या जातात आणि तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या खास करून गोड पदार्थांमधून केल्या जातात. म्हणून तुम्हाला कोणताही गोड पदार्थ दिला किंवा खीर दिली तर ती इतर लोकांकडून चुकूनही तुम्ही खाऊ नका. त्याचबरोबर दर अमावस्येला आपल्याला आपल्या घराची नजर देखील काढायची असते. तर ती कशी काढायची तर बघा, अमावस्येच्या दिवशी सायंकाळी थोडंसं मीठ तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे, थोडीशी मोहरी घ्यायची आहे आणि लाल सुक्या मिरच्या ज्या असतात तर त्या 7 मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत.
आणि या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत आणि मध्ये तुम्हाला जाळून टाकायचे आहे. आता जाळताना एखादी प्लेट घ्या. प्लेटमध्ये काही कापराच्या वड्या ठेवा. त्या वड्या प्रज्वलित करा आणि त्यावर तुम्हाला या 3 वस्तू टाकून जाळायच्या आहेत. आता तुमच्याकडे जर गाईचं शेणकूट असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही हे जाळू शकता. आपल्या घराला लागलेली नजर जी आहे तर ती देखील जळून जात असते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला देखील जल अर्पण करावं. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, ज्यामुळे आपल्याला पितृदोषांचा आणि शनिदोषाचा त्रास हा अजिबात होत नाही. त्याचबरोबर या दिवशी तुळशीला जल अर्पण करून मनोभावे तुळशीची पूजा करावी. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. या दिवशी आपल्याला यथाशक्ती दानधर्म जे आहे तर ते करायचं आहे. आपल्या पतीनुसार आपण दानधर्म या दिवशी करू शकता. त्याचप्रमाणे अमावस्येच्या रात्री आपल्याला दक्षिण दिशेला एक मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे, कारण या दिशेला पितरांचं स्थान असतं. म्हणून पितृतृप्तीसाठी हा एक दिवा जो आहे तर तो दर अमावस्येला नक्की लावावा. दिवा लावताना तुम्हाला दिव्याखाली तांदूळ ठेवून त्याचं आसन घ्यायचं आहे. 2 अगरबत्ती लावायच्या आहेत. एक ग्लासवरून तुम्हाला तिचे पाणी ठेवायचं आहे आपल्या पूर्वजांसाठी. यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. तर अशा या पद्धतीने हे काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या मौनी अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हे उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करून बघा. दिवा लावणं ज्यांना सकाळी शक्य झालं नाही त्यांनी संध्याकाळी लावला तरी देखील चालेल. 12 वाजेपर्यंत तुम्ही रात्री हा उपाय करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.